मराठी सिनेमा म्हटलं की दोन व्यक्तीच आपल्या प्रथमतः समोर येतात, ते म्हणजे कंटिन्यू हसवणारं व्यक्तिमत्व, ते म्हणजे अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे. तर निश्चित अशोक सराफ काय म्हणतायत हे तर आता तुम्हाला मी दाखवणारच आहे की जीवन म्हणजे काय आहे. परंतु जेवढं जीवन आहे तेवढंच आपल्याला भेटणार आहे. पण निश्चित आपण ते जर हसत खेळत आणि निरोगी आयुष्य जर आपल्याला जगायला भेटलं तर खरं तर जगण्याला अर्थ आहे. जे की बघा, त्यातील एक जोडी की बरीच वर्ष झालं ती आपल्यामध्ये आत्ता नाही आहे, ती म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. तर त्यांनाही आजाराने ग्रासलेलं होतं, परंतु खूप हसत हसत व्यक्तिमत्व होतं ते, जगले ते खूप छान. परंतु विशेष म्हणजे आरोग्याकडे कुठं ना कुठं लक्ष न दिल्यामुळे त्यामधील एक जोडीमधले एक व्यक्ती हरवली गेली. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकताय तुम्ही की अशोक सराफ जीवनाबद्दल काय म्हणतायत. येस.
तुम्ही खूप आनंदाने जीवन जगता ना?
<laughs> मी जीवन आनंदाने संपवतोय आणि आपल्या वयातल्या प्रत्येकाने जीवन माझ्यासारखंच संपवावं असं मला तरी वाटतं.
पण प्रत्येकाला तुमच्यासारखं जगणं शक्य नसतं.
पण प्रत्येकाला जगणं तर शक्य असतं. आता फुलपाखराचंच बघा ना.